कसं आहे माहिती आहे का, कधी कोणाचं आयुष्य बदलल हे सांगता येत नाही. आता अनेकांचं अनेक पद्धतीनं आयुष्य बदललेलं आहे, पण मात्र काही काही जणांचं आयुष्य हे त्यांच्या संघर्षामुळं बदललेलं आहे. आता अशाच पद्धतीचं एक नाव पुढं येतं, ते म्हणजे सूरज चव्हाणचं. आता सूरज चव्हाणनं कशा पद्धतीनं टिकटॉकपासून सुरुवात केली, बोबडं बोलणं, तोत्रं बोलणं, लोकांना खळखळून हसवणं हे त्यावेळी प्रत्येकाला मोठ्या प्रमाणात आवडत होतं. बऱ्याच जणांनी त्याला नावंसुद्धा ठेवले, पण मात्र लोक काय बोलतात, काय कमेंट करतात या गोष्टीचा विचार न करता त्यानं त्याचं काम चालू ठेवलं आणि बघता बघता मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला, टिकटॉक स्टार झाला. त्याच्यानंतर तो इंस्टाग्रामवर आला, यूट्यूबवर आला आणि त्यावरसुद्धा मोठ्या प्रमाणात तो प्रसिद्ध झाला. आणि प्रसिद्ध झाल्यामुळे बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन आलं आणि या पाचव्या सीझनमध्ये सूरज चव्हाणचा नंबर लागला. आता नंबर लागल्यानंतर सूरज चव्हाण हा बिग बॉसचा विजेता झाला, पण मात्र विजेता झाल्यानंतर सूरज चव्हाणला अनेक गोष्टी ऑफर येऊ लागल्या. सूरज चव्हाणला मोठमोठ्या गोष्टी मिळाल्या, अनेक चित्रपटामध्ये, मालिकांमध्ये सुद्धा संधी मिळाली. पण मात्र खरंच सूरज चव्हाणची हवा आता कमी झालेली आहे का? सूरज चव्हाणच्या मागं लोकं नाही आहेत का? असे प्रश्न अनेकांना पडू लागलेत. पण मात्र सूरज चव्हाणचा तोच जोश आणि तोच उत्साह अजूनसुद्धा कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. कारण की सूरज चव्हाणच्या पाठीमागं ज्या पद्धतीनं पब्लिकनं त्याला प्रतिसाद दिला होता, लोकप्रियता दिली होती, ती अगदी अजूनही कायम आहे. आणि सूरज ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी त्याच उत्साहात त्याचं स्वागतसुद्धा होतोय. आता हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल फक्त सूरज चव्हाणला पाहण्यासाठी, बघण्यासाठी किती मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. फटाक्यांची आतिषबाजी होत आहे आणि सूरज चव्हाण त्यांना हात दाखवून डान्ससुद्धा करत आहे. सूरज चव्हाणसोबत छोटा पुढारीसुद्धा आहे आणि पुरुषोत्तम महाराज हे सुद्धा आहेत. तिघा जणांनी एका कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मोठी गर्दी त्या ठिकाणी पाहायला मिळाली. जर आपण पाहिलं तर एखाद्या सेलिब्रिटीला सुद्धा ऐकायला किंवा बघायला एवढी गर्दी होत नाही, तेवढी गर्दी केवळ सूरज चव्हाणला पाहण्यासाठी झालेली आहे. कारण काय आहे? कारण की सूरजनं ज्या पद्धतीनं बिग बॉसच्या घरामध्ये तो खेळला, ज्या पद्धतीनं त्यानं महिलांचा आदर राखला, कोणालाही वाईट बोलला नाही, कोणाचा वाईट विचार केला नाही, प्रत्येकाला आदर भावाने बोलला, कोणाचं मन दुखवलं नाही, कोणाचा अपमान केला नाही. हे बोलणं, हे वागणं प्रत्येक महाराष्ट्रातल्या जनतेला मोठ्या प्रमाणात आवडलं, म्हणूनच मोठा प्रतिसाद सूरज चव्हाणला प्रेक्षकांनी दिला. जर आपण पाहिलं तर काही जण म्हणतायत की उगं गरीब आहे म्हणून भावनिक होऊन त्याला लोकांनी मतं दिले, विजेतं केलं, पण मात्र असं काही नाही. त्याचा जो स्वभाव आहे तो स्वभाव बिग बॉसच्या घरामध्ये दिसला आणि ज्या पद्धतीनं वागला, खेळला आणि जे काही घरातले कामं आहेत ते कामं त्यानं केलं, यामुळं लोकांची मनं त्यानं जिंकली आणि मनं जिंकल्यामुळे तो बिग बॉसचा विजेता झाला. आता विजेता झाल्यानंतर त्याचे मोठमोठ्या ठिकाणी स्वागत समारंभ झालं. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा सूरज चव्हाणची भेट घेतली होती. हे सगळं आपण पाहिलेलं आहे. पण मात्र मध्यंतरीचा जो काळ गेला होता त्या काळामध्ये त्याचे काही जास्त व्हिडिओ येत नव्हते. लोकांना वाटत होतं की सूरज चव्हाणची आता हवा कमी झाली आहे, त्याच्या पाठीमागं कोण नाही. पण मात्र जेव्हा त्याचा आता नवीन हा व्हिडिओ समोर येतोय त्यामध्ये स्पष्टपणे दिसतंय की सूरज चव्हाणची हवा कमी झालेली नाही, तोच उत्साह आणि तोच जल्लोष अजूनही त्याच्या पाठीमागं आहे. महाराष्ट्रातली जनता सूरज चव्हाणला भरभरून प्रेम करत आहे हे आपल्याला या व्हिडिओमधून समजतं. आता ज्या पद्धतीनं मोठा संघर्ष करून सूरज चव्हाणनं यश मिळवलेलं आहे ते यश कायम सूरज चव्हाणला मिळत राहील का? जनता त्याच्या पाठीमागं राहील का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.